मंजूर करतायत त्याच्याबद्दल मी अभिनंदन करेल, परंतु एक आहे की वाढीव, कारण आपण काय नवीन धरण करायला गेलो तर नवीन धरण करायला आपल्याला हजार दोन हजार कोटी लागतात. त्यापेक्षा यामध्ये जर पाणी वाचलं गेलं तर दोन ते तीन टी एम सी पाणी वाचू शकतं. तर माझी विनंती आहे, एक टाइम प्रोग्राम आपण आपण उत्तर दिलेलं आहे, पण टाइम बाइंडिंग प्रोग्राम वर्षभरामध्ये पूर्ण अस्थिकरण केलंय आणि मला वाटतं बऱ्याच जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण अस्थिरीकरणाला पैसे उपलब्ध करून दिलेले आहे. हा सर्वात सातारा जिल्ह्यातला महत्त्वाचा विषय आहे आणि बागायत क्षेत्र वाढेल म्हणून आपण या संदर्भातून टाइम बाइंडिंग आम्हाला सांगावं की बावन्न कोटी नंतर किती दिवसात देणार, एक. आणि दुसरं एक आहे साहेब, यामध्ये अजून एक महत्त्वाचा यांत्रिकरण विभाग आहे. आपण जर अस्थिरीकरण करत असताना यांत्रिक विभागाची तुमच्याकडे स्वतंत्र यंत्रणा आहे, पण दुर्दैव असं आहे की त्याला तुम्हाला डिझेलला सुद्धा आणि मनुष्यबळाला पैसे देता येत नाही. माझी विनंती आहे, हे जरी यंत्रणा वापरली तरी अस्थिकरण करण्यासाठी स्वतःची यंत्रणा जी आहे त्याचा उपयोग होऊ शकतो. तर या यांत्रिकरण विभागासाठी सुद्धा लागणारी मागणी जी आपल्याकडे आलेली असेल डिझेल आणि याच्यासाठी, तर त्याच्या संदर्भामध्ये आपण पैसे उपलब्ध.